नमस्कार, रंजना पाटील Thane daily news मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोज ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. कल्याण येथील सहजांनद चौकात लाकडी होल्डिंग कोसळले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तीन गाड्यांचे झाले नुकसान. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.